भारतीय दलित ऐक्य कृती समिती महाराष्ट्र च्या वतीने भूमिहीन कुटुंबांना सरसकट पाच एकर गायरान जमीन मिळावी या मागणीसाठी येडशी या गावी गाव तिथं गायरान हक्क परिषद या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या परिषदेच्या अध्यक्षस्थानी गावचे लोकनियुक्त सरपंच आदरणीय डॉक्टर प्रशांत पवार सर उपस्थित राहून गावात असलेल्या गायरान जमिनीच्या संदर्भात जिल्हाधिकारी साहेबांना चर्चा करून गावातील भूमिहीन कुटुंबांना गायरान जमीन देण्यासाठी संघटनेसोबत राहून प्रयत्न करणार असल्याचे जाहीर केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार सुभान शेख आणि आर टी आय कार्यकर्ते प्रकाश सोनारे सर उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र अध्यक्ष डॉक्टर रमेश बनसोडे यांनी आपली भारतीय दलित ऐक्य कृती समिती ही संघटना महाराष्ट्रभर कोणकोणत्या जिल्ह्यात भूमिहीन कुटुंबांसाठी महाराष्ट्र शासनासोबत झगडत आहे याची संपूर्ण माहिती दिली. त्याचबरोबर महाराष्ट्र युवक प्रमुख माननीय प्राध्यापक माधव पायाळ सर यांनी संघटना एका काडीपासून नाही तर काडीच्या ढिगाऱ्यापासून तयार होते हे उदाहरणासहित सांगून संघटना मजबूत करण्याचे आवाहन केले आहे. या कार्यक्रमाला छायाताई कांबळे, सौ मैनाताई रणदिवे, ललिताताई मोहिते, ताई ताकपिरे, रेखाताई शिंदे, आदिवासी विभाग प्रमुख प्रेमदास कुंबरे, मराठा आघाडी प्रमुख राजाभाऊ शिंदे पाटील, ओबीसी आघाडी प्रमुख साहेबलाल शेख सोबतच येडशी गावातील असंख्य महिला व पुरुष उपस्थित होते. शेवटी उपस्थितांचे आभार महाराष्ट्र संपर्क प्रमुख माननीय जनार्दन वाळवे यांनी मानले.